सदर भागातील मंगळवारी बाजारात चिंधी बाजार भरतो. जुने कपडे विकणाऱ्या लोकांची स्थिती हलाखीची आहे. याचा आढावा घेणारी ही जयंत साठे यांची ही बातमी.
मी विकास मलखामजी मिश्रा, SC category माणूस आहो मी. माझी पत्नी ग्रॅज्युएशन आहे, माझा भाऊ ग्रॅज्युएशन आहे, माझी बहीण, दोघे बहिणी ग्रॅज्युएशन आहे. मग आम्हाला नोकरी आजपर्यंत मिळाली नाही. आम्ही कसे हातमजूरी काम करत आलो, पण माझे मुलं हातमजूरी काम करताना आम्ही त्यांना शिकवलं.
हं. हं.
ते दोघंही मुलं इंजिनियर झाले, आता नोकरीसाठी भटकतात.
हं. अच्छा, दोन मुलं इंजिनियर झाले का?
इंजिनियर झाले.
म्हणजे पहा, हातमजुरीवर काम करणाऱ्या व्यक्तीने दोनही मुलं इंजिनियर केलेले आहेत, परंतु त्यांना अजूनही नोकरी न मिळाल्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल, ते कुटुंबाचं पालनपोषण कसे करतील, हा प्रश्न आहे.
हो. आणि आम्ही SC कॅटेगरीमध्ये वाटले गेले आहो. आम्ही एकामेकाला जोडतो, आम्ही एकामेकाला जोडतो.
हम्म.
आम्ही तू महाराज, मी तू महांगास, तू मेहकर आहास, तू चमार आहास, तू खाटीक आहास.
हम्म. हम्म. <laughs> हां.
आम्ही एकामेकाला जळत राहतो, आम्ही एकामेकाला मदत करत नाही. हा हा आता आता एकामेकाला टांगा एक मतलब खेकडा एका भरणीतून खेकडा ठेवला, एक भरणीतून खेकडा वर जातो, तो खालचे भरणीचे खेकडे तर खाली ओढतात
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
मी आहे दिलीप वानखेडे, दिलीप महादेव वानखेडे.
आणि चालणार नाही. तू महागात मेहकर असं चर्चा करत राहतात.
माझा चिंधी बाजार व्यवसाय मला धंद्यामध्ये 40 वर्ष झाले आहात.
आणि जे जे स्कॉलरशिप मिळते, नोकरी मिळते, कोणाला मिळते? महारांना मिळते.
हम्म.
मी ना आपल्या धंद्यावर आपल्या लेकराबाळाला शिकवलं आहे.
हा, मांगाले चमाराला नाही मिळत, हे नाही, कोणाला मिळते?
हम्म.
चांगल्या
महारांना मिळते.
अच्छा.
हे चर्चा हे साऱ्या SC कोट्यामध्ये सामील आहे.
फायनल झालेले माझे मुलं बाळ आहात. एक लेटर आहे, माझी मिसेस कॉर्पोरेशनमध्ये आहे.
कोण म्हणते महारांना मिळते नोकरी?
आणि मी आपला व्यवसाय म्हणजे आपला समाजाला घेऊन चालवतो.
नाही, आपल्या SC कोटी कॅटेगरीतले लोक,
हम्म.
कुठंतरी माझा समाज म्हणजे बहुत
59 जाती आहेत आपल्यावाल्या, 59 जाती आहेत आपल्यावाल्या, किती?
हम्म.
59 जाती.
गरीब परिस्थितीमध्ये आहे बिचारे.
बाबासाहेब आंबेडकरांनी SC प्रवर्ग निर्माण केला आणि त्यामध्ये 59 जातींचा अंतर्भाव केलेला आहे.
त्याची परिस्थिती एवढी डाऊन आहे की सांगता येत नाही. ते म्हणजे कसे कमवतात.
त्यामुळे ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन लढा उभारला पाहिजे.
आज बाजारमध्ये तेवढा काही राहिला नाही, बाजार झाले खतम. आजकाल 50-100मध्ये नवीन कपडे भेटतात, तर पुराणे कपडे कोणी घ्यायला नाही पाहत. तरी पण त्याच्याकडे व्यवसाय नसल्यामुळे ते काहीतरी करून राहिले, पण ते कर्जामध्ये बहुत डुबून राहते ते लोक बिचारे. पण ते भगवंताला माहीत त्याचं कसं होऊन राहिलं. आणि मी एक छोटासा समाजकार्य बी करतो. आमची अण्णाभाऊ साठे प्रगतिशील म्हणून एक संस्था आहे, रजिस्ट्रेशन झालेली आहे. आमचे जे बी आमचे अध्यक्ष आहेत, संजूभाऊ सोनटक्के आहात, किशोरभाऊ आमचे तेलंग आहात, ते आमच्या म्हणजे बहुत काही आमच्या संस्थाला योगदान करत राहतात. त्यांनी चांगले चांगले कार्य आणले आहेत. म्हणजे चिंदीवर त्यांच्या थ्रू झाला आहे, दयाबेतीवर त्याला बाजार दिला आहे. दुसरी गोष्ट, आता आमच्या किशोरभाऊन अजून येरलामध्ये समाज भवन बनवून दिला आहे मग त्या सागर मेघे साहेबांना आणि अजून त्याचा पुतळा बसून राहिला. दुसरी गोष्ट, आता चिंधी बाजारमध्ये आता काही तेवढं म्हणजे बसत नाही लोक, कारण की तिथं म्हणतात की अंदर जागा आहे. पण गडकरी साहेबांना आम्हाला 10 लाख रुपये आम्हाला सँक्शन केले होते, त्याची आता चालू आहे प्रक्रिया. ते जसे पाहिजे त्यांच्या पैसे आल्यावर ते म्हणजे त्यांच्या ठेकेदार राहील, ठेकेदार झाला ते आमचे जे रामझुलामध्ये आमच्या जे चिंधी बाजार आहे त्याची व्यवस्था होईल. फ्लोरिंग करायची आहे तिथं, तिथं लाईटर लावायचे, कारण की बाहेरगावचे लोक येतात, त्यांना राहायला जागा 12, 1-2 वाजता रात्री लोक येतात. कोणी अकोल्याहून येते, कोणी म्हणजे चंद्रपूरचे भुसकरचे बाहेर येतात, काही खापरखेड्या बाहेर जे नजीकपासचे गावून बाहेर येतात, त्यांना राहावासाठी त्यांना लाईट वगैरे पाहिजे आणि एक त्यांचं संडास वगैरे बनवून देण्यासाठी ते आम्हाला गडकरी साहेबांना 10 लाख रुपये सँक्शन करून दिलं आहे. त्यांच्या द्याव्याच्या मार्फत म्हणजे त्यांच्या ठेकेदार ते आम्हाला व्यवस्था करून देऊन आम्ही बाजार त्याचं चालू करणार आहोत.
तर तुमचा धंदा कोणता आहे? होलसेलचा धंदा आहे ना तुमचा?
आम्ही म्हणजे आता कसं आहे, आम्ही चांगलाच म्हणजे काम माल खरेदून घेतो. एक दोन आश्रम आहे आमच्याकडे, ते आम्हाला माल देतात ना.
हम्म. हम्म.
आम्ही त्या मालाच्या थ्रू म्हणजे छोटे छोटे लोक आमच्यासोबत जुळून आहात.
हम्म.
काही आम्ही पण दुकान लावतो.
हम्म.
आमचा परपंच चालू आहे त्याच्यामध्ये.
तर तुम्ही इथं दुकान लावलं का आता?
नाही, कुठं इथं दुकान आम्ही खरेदी करायला येतो, इथं खरेदी करायला येतो आम्ही.
इथं मंगळवारी बाजारात? मग खरेदी केला का माल?
हो, माल घेतला आम्ही आता बाजारातून घेतला आहे.
कुठून घेतला? इथून का?
हो, इथून माल घेतला आम्ही.
कोणता घेतला माल?
हे म्हणजे गाल्याची पॅन्ट जे फाटले राहतात पॅन्ट, त्याच्या हँडलोज बनते.
हम्म.
काही चिंध्या जे हातपाय पुसायला येऊन जातात ते पण आहे.
हम्म.
हो, काही साड्या येतात ते जे कमी रेटमध्ये साड्या भेटतात, ते कास्तकाराच्या काम येतात, ते शेतीला बांधायचे काम येतात, ते पण होऊन जाते.
तर तुम्ही कोणता खरेदी केला दाखवा ना तुमचा माल.
माल आता ते पडला आहे तुमच्या समोर, दाखवून तुम्ही समोर ठेवला आहे तुम्हाला.
ते म्हणजे फुल पॅन्ट आहे ते का?
हो, ते पॅन्ट चिंध्याचे आमच्यासाठी.
बरं, पाहून घेऊ.
हो हो
तर तुमचा मुलगा पण हाच काम करते का?
हो, माझे एक दिनेश वानखेडे आहे.
हम्म.
मी पण त्याला आता ड्युट्या काही मिळत नाही, तो पण फायनल झालेला आहे.
हम्म.
तो आता तो माझ्यासोबत तो धंदा शिकून गेला. तर छोटे मोठे कारखान्यात आता तो चिंध्या सप्लाय करते आणि हँडलॉजच्या पण काम आहे त्याचं.
हम्म. हँड ग्लोव्हचं काम म्हणजे कोणतं?
हे दस्ताना म्हणतात, पंजे नाही का, जे कंपनीमध्ये जे वापरतात.
हां. हम्म.
तर तो डायरेक्ट कंपनीमध्ये नाही, तो डिस्टोरला देते ते लोक.
हम्म.
मग तिकडे म्हणजे रुपया 1 रुपया 1.5 रुपयावर काम आहे त्याच्या. हो,
अच्छा, मग तुम्ही हे आणता कुठून दस्ताने?
मग घरी बनवतात ना ते.
म्हणजे ह्या कपड्याचे, जुन्या कपड्याचे?
हा हो हो हो, दस्ताना बनतात, कारखाना आहे. हो, काही काही लोक म्हणजे दोन चार लोक असे आहेत की जे आपल्याला बनवून देतात ते लोक.
अच्छा, म्हणजे फुल पॅन्टचे जे. अच्छा, त्यांना तुम्ही मजुरी देता?
हो, ते म्हणजे त्यांना 1 रुपया 1.5 रुपया नगोर आम्ही त्यांना म्हणजे कमाई देतो. हो, असं आहे साहेब.
अच्छा, आणि मग तुम्ही 5 रुपयाला विकता का किती रुपये?
हो, ते 6 रुपये 7 रुपये 1 रुपया मार्जिन आहे साहेब त्याच्यावर, मार्जिन.
1 रुपया मार्जिन ठेवून.
हो हो,
अच्छा, म्हणजे अशा प्रकारची यांची व्यवस्था आहे.
हो हो हो
दस्ताने पण विकतात आणि गॅरेजवर जे लागतात यांना पुसण्यासाठी, इंजन वगैरे गाड्या पुसायला, ते साहित्य हे देतात.
हो हो बरोबर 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 बरोबर, हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
असे ते दिनेश भाऊ वानखेडे यांचं नाव आहे.
वानखेडे माझा मुलगा, हा, तो पण हा धंद्यामध्ये लागून आहे.
तर अशा प्रकारची परिस्थिती आहे यांची.
हो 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 हो
त्यामुळे उदरनिर्वाहाचं साधन म्हणून त्यांनी हे चिंध्यास विकणं सुरू केलेलं आहे.
हो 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 हो
आता किती वर्ष हे चिंध्यास विकत राहतील, अशा प्रकारचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
हो. निर्माण म्हणजे कसं, आता ड्युट्या नाहीत ना साहेब आता.
मग बाबासाहेबांनी स्वाभिमान शिकवला होता, तर मग आपला समाज स्वीकारला नाही का स्वाभिमान?
हो, शिकवलं, त्यांच्या आधारावर तर चालून राहिलो आम्ही. नाही नाही साहेब, शिकारला आम्ही त्यांच्याच म्हणजे जे त्यांना केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, की आज आमच्या मुलं जे शिकले, बगर पैशाने शिकले, आज त्याचे जे आज आपण जे चांगले चांगले बसलो उठून राहिले, सर बाबासाहेबाची देण आहे आम्हाला, आम्ही असं म्हणतो.
असे हम्म, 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 हम्म.
हो हो.
अच्छा, तर त्यांनी सांगितलं का हीन असणारी व्यवसाय करू नका बा. जसे पहिलं ढोरं कापून आणत होते.
हा, नाही, त्याची मला जानकारी नाही आहे.
हा, नाही का? तुमचं किती वय किती आहे तुमचं?
त्याच्या विषय नाही. माझं वय आहे आता 57 वर्षाचं आहे.
मग 57 वर्ष आहे.
हो हो हो, पण तेवढा मला अनुभव नाही आला त्यात.
अच्छा, खेड्यापाड्यातली परिस्थिती सांगतो मी.
हो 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 हो.
अशा प्रकारची परिस्थिती होती अगोदर, कारण आपले लोक ढोर मेलं का चमडे कापून घ्यायचे आणि चमडं वाळू घालून त्याला कमवत असे आणि विकत असे बाजारात.
नाही नाही, हो हो, बरोबर आहे. आता आधी तर म्हणजे असं होतं की हो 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 हो, ते बरोबर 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 आहे.
ही परिस्थिती होती.
हो हो, आज तेवढी परिस्थिती चांगली आहे आता.
आज चांगली परिस्थिती आहे.
हो, बहुत. हो.
त्याच्यामुळे आपल्या समाजाने आता चांगलं काम केलं पाहिजे, स्वच्छता राहिलं पाहिजे, टापटीप आपण राहिलं पाहिजे, असं बाबासाहेबांनी सांगितलं होतं, नाही का?
बरोबर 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 बरोबर. सांगितलं, हो हो, बरोबर
तर तसं राहून आपला स्वाभिमान ठेवला पाहिजे.
बरोबर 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 बरोबर
कोण्याही नेत्याच्या आहारी आपण जाऊ नये. आपला स्वाभिमान आपण ठेवायचा, आपला स्वाभिमान गहाण ठेवू नये पैशासाठी, आणि स्वाभिमानाने जीवन जगावं, हेच अण्णाभाऊ साठे यांनी आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे.
बरोबर. शिकला. हो हो
कारण अण्णाभाऊ साठेंनी म्हटलं होतं की
हो
मज सांगून गेले भीमराव, हे अण्णाभाऊ साठेंनी म्हटलं होतं.
हो. व्हेरी गुड. बरोबर बरोबर.
तर ह्या अण्णाभाऊ साठेंनी इतक्या मोठ्या कादंबऱ्या लिहिल्या, एक एक हिरो निर्माण केलेले आहेत.
शिक्षण आमचं, हो, अण्णाभाऊ साठेनं म्हटलं आहे की शिक्षण बा एक मायचं दूध आहे, ह्या गोष्टीला पाळतो आम्ही. हो, आणि आम्ही आपल्या मुलाबाळाला थोडं शिक्षण चांगलं देतो, जे आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने दिलं आम्हाला.
जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव, असं अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलं.
भीमराव म्हटलं आहे, बरोबर बरोबर.
त्यांची फकीरा कादंबरी आहे.
कादंबरी आहे.
वाचली का तुम्ही फकीरा कादंबरी?
नाही सर, मला शिक्षण नाही आहे, बस तेच गोष्ट आहे.
तर वाचायला.
हे धंदा ना काय ना, 40 वर्ष झाले बाबा धंदा करू करू. आम्ही बाजी वाजवतो पोर बार ढोल वगैरे सर्व याच्या हे पण वापस नेऊन राहिलो आता आम्ही.
अच्छा, हां, काही खपलं नाही का मग आता?
काहीच नाही. 100-150चं घेतला तर 50 रुपये जायलाच लागत.
अरे बापरे, हां,
दिवसभरापासून रिक्षाचा खर्च राहते 150-200 रुपये.
मग एवढ्या लवकर काऊन बंद केलं?
आधी पण आहेच नाही ना कोणीच. आधी आले फोन करून बोलवलं जवळ.
गिराईक गिराईक नाही आहे का?
गिराईकच नाही आहे, का करणार? चाय पाणी नाश्ता पाणी होऊन जाते.
हो का? हम्म.
आलं पण सकाळी 6 वाजतापासून आलं वाटलं आहे.
तुमचं कुटुंब किती जणांचं आहे?
आमचं 12 जण.
12 जण आहे तुमच्या कुटुंबात?
नातू वगैरे.
हां, नातू वगैरे.
हो, 4 नातू आहेत, 2 सुना आहेत, 3 पोरं.
अच्छा, आणि तुमचे मिस्टर काय करते?
मिस्टरला तर 25 वर्ष झाली उजरले.
गेले का?
हो, लहानपणापासून आपला धंदा चालू
अच्छा.
चालू झाला.
मग तुम्हाला कोणकोणत्या समस्या आहेत जीवनात?
आता काय तर समस्या आहे तर पोट भरताय, खाणं आहे. कधी होते धंदा, कधी नाही होत. का होते धंदा, कधी त्यांना जाऊ द्या.
बर.
एवढा माल पडला आहे.
पहा, एवढा माल शिल्लक आहे, आज काही खपलेलं नाही आहे.
नाही.
त्यामुळे आता उदरनिर्वाह कसा करावा असा प्रश्न ह्या भगिनीसमोर आलेला आहे. तिच्या डोळ्यातून अश्रू पडत आहेत.
हो, व्याजानं पैसा घेऊ घेऊ आपण धंदा करतो आम्ही. व्याजानं पैसा घेऊ घेऊ धंदा करायचा.
व्याजानं पैसा घेतात म्हणतात हे.
हो, 30% पैसे द्यावं लागते.
मग
30 रुपये एका, 100 रुपया 30. मग का करावं?
असं घ्यायला नाही पाहिजे. 30 म्हणजे खूप झालं ना.
हा
360% चालले ना पैसे तुमचे,
हो, असं करता का आता? मजबुरी आहे.
तर कशाला व्याजानं घेता पैसे?
कोण देणार आहे दादा पैसा?
तर पैसे घेऊच नाही ना, याच्यातून जे होईल ते घ्यायचं.
नाही, होतच नाही ना. आता बाबर चाललो, मग धंदाच नाही झाला तर डुबलोच आता आम्ही.
तुम्ही तर कर्जात बुडून हे होऊन जाईल.
का करता? 40 वर्ष झालं, चला आता कोणता काम येत नाही आपल्याला.
अच्छा.
माती गोट्याचे काम नाही येत. भांडे घासलं तर तब्येत थांबतं, श्वास चालते.
हां, अच्छा,
पण काम नाही होत आपल्याकडे.
ठीक.
थोडस लक्ष द्या आमच्याकडे. रेखा गायकवाड.
तर पहा, असं 30% व्याजाने घेऊन हे आपला उदरनिर्वाह करतात, व्याजानं पैसे घेऊन माल खरेदी करतात, विकतात, परंतु यांची परिस्थिती मोठी गंभीर दिसून राहिलेली आहे. अशा ह्या अनुसूचित जातीच्या समाजाकडे शासनाने त्वरित लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा हा समाज विदारक परिस्थितीमध्ये पोहोचून याचं काय होईल काही सांगता येणार नाही, अशी परिस्थिती दिसत आहे.
हे धंदा ना काय ना, 40 वर्ष झाले बाबा धंदा करू करू आम्ही. बाजी वाजवतो पोर बार ढोल वगैरे सर्व याच्या हे पण वापस नेऊन राहिलो आता आम्ही.
अच्छा, हां, काही खपलं नाही का मग आता?
काहीच नाही. 100 150चं घेतला तर 50 रुपये यायलाच लागत.
अरे बापरे, हां,
आज दिवसभरापासून 150चा खर्च राहते, 150-200 रुपये.
मग एवढ्या लवकर काऊन बंद केलं?
आधी पण आहेच नाही ना कोणीच. आधी आधी फोन करून बोलवलं जवळ.
गिराईक गिराईक नाही आहे का?
गिरायकच नाही आहे, का करणार? चाय पाणी नाश्ता पाणी होऊन जाते.
हो का?
आलं पण सकाळी 6 वाजतापासून आलं वाटलं आहे.
तुमचं कुटुंब किती जणांचं आहे?
आमचं 12 जण.
12 जण आहे तुमच्या कुटुंबात?
नातू वगैरे.
हां, नातू वगैरे.
हो, 4 नातू आहेत, 2 सुना आहेत, 3 पोरं.
अच्छा. आणि तुमचे मिस्टर काय करते?
मिस्टरला तर 25 वर्ष झाली उजरले.
गेले का?
हो, लहानपणापासून आपला धंदा चालू
अच्छा.
चालू झाला.
मग तुम्हाला कोणकोणत्या समस्या आहेत जीवनात?
आता काय तर समस्या आहे तर पोट भरताय, खाणं आहे. कधी होते धंदा, कधी नाही होत. का होते धंदा, कधी त्यांना जाऊ द्या.
बर.
एवढा माल पडला आहे.
पहा, एवढा माल शिल्लक आहे, आज काही खपलेलं नाही आहे.
नाही.
त्यामुळे आता उदरनिर्वाह कसा करावा असा प्रश्न ह्या भगिनीसमोर आलेला आहे. तिच्या डोळ्यातून अश्रू पडत आहेत.
हो, व्याजानं पैसा घेऊ घेऊ आपण धंदा करतो आम्ही. व्याजानं पैसा घेऊ घेऊ धंदा करायचा.
व्याजानं पैसा घेतात म्हणतात हे.
हो, 30% पैसे द्यावं लागते.
मग
30 रुपये एका, 100 रुपया 30.
असं घ्यायला नाही पाहिजे.
का करा?
30 म्हणजे खूप झालं ना.
हा
360% चालले ना पैसे तुमचे,
हो, तर करता का आता, मजबुरी आहे.
तर कशाला व्याजानं घेता पैसे?
कोण देणार आहे दादा पैसा?
तर पैसे घेऊच नाही ना, याच्यातून जे होईल ते घ्यायचं.
नाही, होतच नाही ना. आता बाबत चाललो, मग धंदाच नाही झाला तर डुबलोच आता आम्ही पुरे.
तुम्ही तर कर्जात बुडून हे होऊन जाईल.
का करता, 40 वर्ष झालं चला, आता कोणता काम येत नाही आपल्याला.
अच्छा.
माती गोट्या काम नाही येत, भांडे घासलं तर तब्येत आमचं स्वास्थ्य थंडीचे काम नाही होत आपल्याकडे.
हां, अच्छा.
थोडस लक्ष द्या आमच्याकडे. रेखा गायकवाड.
तर पहा, असं 30% व्याजाने घेऊन हे आपला उदरनिर्वाह करतात, व्याजानं पैसे घेऊन माल खरेदी करतात, विकतात, परंतु यांची परिस्थिती मोठी गंभीर दिसून राहिलेली आहे. अशा ह्या अनुसूचित जातीच्या समाजाकडे शासनाने त्वरित लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा हा समाज विदारक परिस्थितीमध्ये पोहोचून याचं काय होईल काही सांगता येणार नाही, अशी परिस्थिती दिसत आहे.
आमचा हा चिंधी बाजाराचा व्यवसाय आहे. आम्ही हा रोडावर बसत असतो. तर आम्हाला मेन गोष्ट कसं आहे, दुकानदाऱ्या पाहिजे, 10 बाय 10चे आम्हाला गट्टे बनवून भेटले पाहिजे. आम्हाला रस्त्यावर परेशानी होते, पोलिसाची परेशानी होते आणि आमचे गट्टे उचलून नेतात पोलीसवाले, अतिक्रमणवाले. आम्हाला फक्त सरकारने एकच मागणी आहे का फक्त आम्हाला आमची जागा भेटली पाहिजे आम्हाला व्यवसाय करण्यासाठी, उदरनिर्वाहासाठी. कारण का आमची पूर्वी जमान्यापासून 100 वर्षापासून आमचे हे दुकानदाऱ्या लागत आहे.
अच्छा.
हो, आमचे आजोबा, आजा, आमचे आईवडील हे धंदा करायचे.
हो का?
हो, आम्हाला सरकारकडून एकच अपेक्षा आहे का फक्त आम्हाला दुकानदाऱ्या भेटल्या पाहिजे फुटपाथवर किंवा आम्हाला खाजगी जागा भेटली पाहिजे.
अच्छा.
हो, बस.
तर तुम्हाला म्हणजे असं काही अल्पभूधारक तुम्ही आपलं अल्प उत्पन्न गटातलं वगैरे काही तुम्हाला मिळत नाही का शासनाकडून?
नाही नाही, काहीच नाही भेटत.
तुमचं उत्पन्न तर अल्प उत्पन्न आहे ना, नाही का?
हो, आम्हाला कोणत्या शासनाच्या कोणत्याच अजूनपर्यंत हे नाही भेटल्या सवलती, अजूनपर्यंत कोणत्याच नाही भेटल्या.
अच्छा अच्छा.
हो, आम्हाला तिथे बी भेटलं तर ते बी तिथे बी पुरवठा नाही आम्हाला काही. आम्हाला रोडावरच बसावं लागतं. पोलीसवाल्याची परेशानी सर्वात जास्त होते.
अच्छा.
हो, अतिक्रमणवाल्याची पुष्कळ होतं, बसूच नाही देत आम्हाला.
हम्म.
आम्ही धंदा कसा करावा तेच नाही समजत आम्ही. आम्ही आपला परिवार कसा नाही कसा करावं, काय चाराव, कसा चाराव, तेच आम्हाला सरकारची.
करू नको म्हण, करू नका म्हणते धंदा त्या दिवशी,
कोण्या दिवशी, कोणत्या दिवशी धंदा?
शनिवारी, दर शनिवारी अतिक्रमण येते शनिवार बाजार संत्रा मार्केटला.
कुठे? हो हो हो.
आम्हाला बसण्याची हे नाही होणार, परवानगी नाही राहत. आमचे कपडे लत्ते सगळे जे बी आहे गट्टे गिट्टे सगळे उचलून घेऊन जातात.
तुमची काही संघटना वगैरे नाही का?
आमच्या समाजात पुष्कळ संघटना आहे.
समाजातली नाही असे ह्या तुमच्या जुने कपडे विकता तुम्ही, याची संघटना नाही?
नाही नाही, जुने कपड्याची नाही नाही, याचीच
मग संघटना तयार करायला पाहिजे तुम्ही लोकांनी.
किती वेळा करू, गेली लगेच वेळा.
बहुत वेळा संघटनेच्या माणसाने प्रयत्न केला पण अजूनपर्यंत यश नाही आलं,
काहीच नाही,
हम्म.
यश काहीच नाही आलं. फक्त सरकारनं एकच मागणी आहे की आम्हाला फुटपाथवर जागा द्या स्थायीवाली आणि 10 बाय 10चे गोट्टे द्या आम्हाला बांधा व्यवसाय करण्याचा.
अच्छा. हम्म. हम्म.
हो,
आणि हे कपडे कुठून घेतात तुम्ही?
आम्ही फेरी मारून, भांडे विकून फेरी मारून घेतात.
म्हणजे आता फेरी मारायला जाता का तुम्ही?
हा, बाया फेरी मारायला जातात आणि त्यांच्याकडे जे व्यापारी लोक घेतात.
अच्छा, म्हणजे हे पहा, फुटपाथवर कपडे विकणाऱ्यांची व्यथा किती विदारक आहे. म्हणजे फुटपाथवर कपडे विकून यांना आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करावं लागते. उदरनिर्वाहाचं हे एकमेव साधन आहे, परंतु ह्या साधनावर सुद्धा इथले पोलीस यंत्रणा आणि सरकारसुद्धा यांच्या पोटावर लाथ मारण्यास तयार आहे. ज्या ठिकाणी 100 वर्षापासून ते बसतात त्या ठिकाणी सुद्धा यांना बसू दिला जात नाही, त्या ठिकाणाहून हाकलून दिला जाते. अशा प्रकारची विदारक स्थिती त्यांनी आपल्यासोबत सांगितलेली आहे. या लोकांचं जगणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. यांच्याकडे कुणी सरकार पाहिल की नाही आणि शासकीय मदत यांना द्यावी अशा प्रकारची विनंती यांनी केलेली आहे. किमान 5 बाय 5चे गाडे यांच्यासाठी उपलब्ध करून दिल्यास यांच्या उदरनिर्वाहाचं साधन सुरू होऊ शकते. शासनाची ही जबाबदारी आहे. शासनाला निर्देशक तत्वानुसार काम करावं लागते की ह्या देशातील, या महाराष्ट्रातील सगळ्या कुटुंबाचं उदरनिर्वाहाचं साधन शासनाने निर्माण करून दिलं पाहिजे, ही त्यांची जबाबदारी आहे. परंतु हे स्वतःच्या हाताने कपडे गोळा करतात. आता दुकान बंद झाल्यानंतर कपडे खरेदी करण्यासाठी वार्डा वार्डात फिरतात आणि इकडून तिकडून कपडे गोळा करून ते विकण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. परंतु शासनाच्या लालफीतशाहीत हे सर्व अडकलेलं असून यांना ठिकठिकाणाहून हुसकावून लावण्यात येते. मग यांचा कोणीही वाली नाही काय, अशा प्रकारचा सवाल उपस्थित झाला आहे. धन्यवाद.
76.
तुमचं वय किती? 76 वर्ष.
हो.
मग काय 76 वर्षात कसा कसे प्रसंग आले?
अरे मी 15 वर्षाच्या वयीमध्ये मी भांडे विकायला लागली.
हम्म. हम्म.
खावाले गत नाही ना रावाले ठिकाण नव्हता.
हम्म.
तसं बी आम्ही ह्या जिल्ह्यावर आपला परिवार चालवला.
हम्म.
हा, मुलं बाळ झाले.
हम्म.
हा, याच्या चिंध्यावर आम्ही लायण्याचे मोठे लेकरं केले.
हम्म.
आम्हाला दुसरा धंदाच नाही दिला, कोणाचं का करावं.
हम्म.
मग इकून तिकून आता ह्या चिंध्या इकायला लागलो, इथे सारे कुत्रे जमा होतो.
हम्म.
याचे उठाव, याचे जाव, उधर जाव, तर आम्ही कराव काय?
हम्म.
पोलीसवाले बहुत परेशान करतात. पोलीसवाले सर्वात जास्त, कॉर्पोरेशनवाले जास्त परेशान.
क्या करेंगे हम ये बताओ की आता या वहीमध्ये कुठे काय करावं?
आम्ही म्हणतो ना काय खाऊन तर काही बी खात बसा म्हणते ते.
त्याले खा
हम्म.
मग त्याला म्हणलं मी तुला तोडून खाऊ काय?
सेक्रेटरी बनून येतात. म्हणलं शनिवारी, शनिवारला तसंच म्हणलं, तुले खावा का रे म्हणलं आम्ही तिला नाही इकावतं.
हम्म. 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 हम्म.
हा का मोदी देऊन राहिला आम्हाला?
हम्म. हम्म.
कोणत्या लाडल्या बहिणी घेतलं त्याचा आम्हाला डाग नाही.
हम्म.
आम्हाला म्हणतात नाही त्याचा महिन्याचा पैसा आहे ते त्याचा डाग नाही. राजा मेहनतीनं करून राहिलो चटणी भाकर आणि आपलं जीवन पार करून राहिलो.
हम्म. हम्म. हम्म.
हा, मग आता
आपल्याला परेशानी आहे.
आम्ही चोऱ्या नाही करत, आम्ही काही कोणाचे घर नाही पडत.
ह्या चिंध्याही नाही विकू द्या आम्हाला.
मेहनतीनं आम्ही आपलं पोट भरतो.
आपलं पोट भरून राहिलं, आम्ही कोणाच्या माथं नाही या.
चोऱ्या चोरी करून राहिलो आम्ही तर चला बा, चोऱ्या करून आलो ना
तुमचं वय किती आहे आजीबाई आता?
माझं 76.
हे केलं.
76 आहे. तुम्ही 15व्या वर्षापासून करत आहे,
या ना इकडे तुम्ही बी ऑटोवाले.
हो,
म्हणजे 51 वर्ष झाले तुम्हाला.
मी सांगू राहिली, या बाजारात बसली 51 तरुणपणापासून.
म्हणजे 51 वर्ष झाले पहा.
हो, मी खरं बाबा.
या 51 वर्षापासून हाच धंदा करत आहे आणि आजही त्यांच्या पाचवीला हेच चिंध्या विकणं पुजलेलं दिसत आहेत. अशा प्रकारचं आयुष्य त्यांनी कंठलेलं आहे, परंतु शासनाचे अजूनही डोळे उघडत नाही. असेच चित्र ह्या नागपूरच्या मंगळवारी बाजारात आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
भोकणे झाले शासनवाले. हा, मीराबाई आठवले म्हणा, मरियमनगर.
मीराबाई आठवले यांचं नाव आहे आणि त्या एका झोपडपट्टीत राहतात आणि मरियमनगरमध्ये, आणि तिथूनच त्यांनी हा व्यवसाय सुरू केला.
हा. मरियमनगर.
तर आज तगात 51 वर्ष झाले हा व्यवसाय करत आहे. शासनाच्या नोकरीमध्ये 30 वर्ष नोकरी केली की त्याला पेन्शन मिळते, परंतु ह्या आजीबाई अजून 51 वर्ष झाले तरी अजूनही कामधंदा करत आहेत. किती ह्या सरकारसाठी एक लाजीरवाणी गोष्ट आहे की इतक्या म्हाताऱ्या स्त्रीला सुद्धा आज काम करावं लागते पोटापाण्यासाठी, आणि पोटापाण्यासाठी काम करताना सुद्धा त्यांना हुसकावून लावल्या जाते.
आणि आम्हाला कोणाची टेन्शन नाही.
ही अत्यंत निंदाजनक गोष्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमचं काय नाव आहे?
माझं संगीता हिवराळे.
संगीता हेडाव. तुम्ही हा किती वर्षापासून व्यवसाय करता?
झाले 10 वर्ष.
10 वर्षापासून हाच व्यवसाय आहे का? दुसरा नाही शोधला व्यवसाय?
दुसरा नाही शोधला.
अच्छा, तुमच्या कुटुंबात किती जण आहे?
माझ्या कुटुंबात 5 जण आहे.
5 जण आहे. तर बाकीचे लोक काय करतात काम कुटुंबातले?
माझे पॅरालिसिस मारला.
अच्छा, मिस्टरला पॅरालाइज मारला. हां, मग बाकीच 3 मुली आहे, एक मुलगा.
3 मुली आहे. नाही, मुलीचे
3 मुली आहे. तर शिकत आहे का मुली?
एकच शिकत आहे, 2 नाही शिकत.
का बरं शिकत नाही?
ते फेल झाली ना म्हणून नाही शिकत.
कोण्या वर्गात फेल झाली?
12वीला.
अच्छा, आणि दुसरी?
पहिलीचं लग्न झालं, दुसरी फेल झाली म्हणून नाही.
अच्छा, आणि तिसरी शिकत आहे. ती कोणा 10वीत आहे का? आता एक्झामची तयारी करत आहे का मग?
हो.
हुशार आहे?
हो.
अच्छा, किती रुपये रोज तुम्हाला हे विक्री किती होते तुमची?
ते रोजी निघते 500, 600.
500. अच्छा, म्हणजे किती रुपयाचा माल विकता तुम्ही?
पूर्ण नाही जात ना.
तुमची विक्री किती होते टोटल? 5-6 हजार की जास्त?
500, 1000.
अच्छा, 500-1000 रुपये विक्री होते. किती रुपयाला विकतात साडी?
ते 10, 15 घालण्यावाल्या बाया असल्या 20 रुपयाचे.
ही साडी किती रुपयाची आहे? ही?
हो, आवडली कोणाला तर 20 रुपये देते.
हां.
नाही आवडली तर वावरवाले 10 रुपयाला घेऊन जाते.
अच्छा, मग लोकांकडून किती रुपयाला घेता तुम्ही?
जे आवडल्यावर असते तर.
अच्छा, आवडल्यावर असते. रेजा वगैरे पाहत नाही का?
नाही.
दर्जा वगैरे काही पाहत नाही साडीचा?
नाही नाही, आवडली पाहिजे.
चांगली आहे की नाही आहे असं काही नाही. पुन्हा कुठून घेता माल हा जुना?
भांडे घेऊ घेऊ घरोघरी जातो.
अच्छा, भांडे घेऊन घरोघरी जाताना गोळा करता. ठीक.
ठीक आहे.
यावं, बोला ना.
बोला ना तुम्ही, का म्हणता?
जाई ना, तुम्ही बोला.
तुमचा तो बाजार किती वर्षापासून भरत आहे?
आमचा 100 वर्षापासून बाजार आहे.
मग आता काय झालं?
तीन पिढ्या चालल्या गेल्या आहे त्या बाजारात जाता जाता. आमची पुरं आयुष्य चाललं गेलं. आता आमची 60-70 वर्षाची वय आली आहे. आतापर्यंत आम्ही तोच धंदा केला. आमची मुलं बाळ सुद्धा तोच धंदा करतात. आणि आता आम्हाला हे मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बनल्या, रेल्वे स्टेशनवर मोठे फ्लॅट बनले, तर तिथून ते सगळे अतिक्रमणवाले उठून आमचे गट्टे घेऊन जातात. आम्ही काय खावा? आम्ही कोणती कमाई करावं? आता आमची वय झाली, आमच्यानं कोणी दुसरे काम होतात का भांडे धुण्याचे? आमची मुलं बाळ शिक्षण पाणी करतात, ड्युटी करतात, ते पण आपले आपलं पाहतात. आम्ही आता बुजुर्ग माणसं कुठे जाऊ?
तुम्हाला दुसरी जागा दिली म्हणतात ना?